नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल ज्येष्ठ वकील उल्हास निकम यांनी मोठा खुलासा केला असून यावेळी ॲडव्होकेट निकम नेमकं काय बोललेत पाहूया.
मराठी भाषेतील सखे सोयरे हा शब्दप्रयोग व्यापक अर्थाने वापरला जातो आणि त्याच्यामुळे या शब्दाची व्याख्या करताना सरकारला हे निश्चित करावं लागेल की सखे सोयरे हे नातेवाईक म्हणजे जवळचे नातेवाईक किंवा कसे. कारण असं आहे, एका गावच्या रहिवासींना देखील आपण बाहेर ठिकाणी ते आमचे सखे सोयरे आहेत याचा अर्थ ते जवळचे नातेवाईक असतात असा होत नाही. आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आर्थिक दुर्बल हा निकष लावताना सखे सोयरे या शब्दाची जर सांगड घालायची असेल तर सखे सोयरे या शब्दाचा अर्थ मराठीत किती नातेवाईक जवळचे आहेत हे निश्चित करावं लागेल. त्याचप्रमाणे समजा सखे सोयरे म्हणजे मुलाकडून का मुलीकडून, आणि म्हणून हा देखील प्रश्न एक वादातीत विषय होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे या बाबतीत दोन्ही पक्षांना या बाबतीत एकत्र बसून हा सखे सोयरे या शब्दाचा अर्थ निश्चित करावा लागेल, नाहीतर याच्यामध्ये अननेसेसरी काथ्याकूट होईल.
सगळे सोयरे म्हणायचं कोणाला मग कायद्याच्या चौकटीत?
सखे सोयरे हा खरं म्हणजे शब्दप्रयोग जो आहे हा मूलतः जवळचे आप्त नातेवाईक असतील तर वापरावा अशा आशयाचा शब्दप्रयोग त्यात घातल्याशिवाय, नाहीतर डिस्टंट रिलेटिव्ह मग ते मुलाकडचे आहेत का मुलीकडचे आहेत हा देखील निर्णय घ्यावा लागेल. त्याच्याशिवाय या शब्दाची व्याख्या चपखलपणे बसू शकत नाही.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.